API Balu Dagdu Jadhav, Alandi police Thane, Pimpri Chinchwad मुख्य नियंत्रण कक्ष येथे संदेश प्राप्त झाला की मरकर रोड येथे मरकर रोडच्या बाजूला अवैधरित्या गॅस रिलीफ होत आहे. त्याकरता आम्ही सदर ठिकाणी आलो असता सदर ठिकाणी आम्हाला <coughs> तसे आढळून आल्याने आम्ही सदरबाबत पुरवठा निरीक्षक श्री कोरपे, पुरवठा निरीक्षक अधिकारी यांना पत्रव्यवहार करून त्यांना बोलावून घेतलेले आहेत आणि सदर कारवाई करीत आहोत. पुरवठा अधिकारी कोरपे साहेब.
अक्षय मोहन कोरपे, पुरवठा निरीक्षक, तहसील कार्यालय खेड.
पंच क्रमांक 1.
माझं नाव रमेश अंशराम गिरी, वय 23, राहायला स्वार हॉटेल समोर, मरकर रोड. मी सहकुशीने पंच म्हणून सामील झालो.
पंच नंबर 2.
नागेश मुरलीधर थोरे, राहणार आळंदी मरकर रोड, सोना डिसेंबर. सहघोषणी पंच झालो आहे.
हे घ्या.
जप्त केलेलं सर्व.
जप्त केलेलं सर्व मुद्देमाल आहे. बर्नर, इलेक्ट्रिक काटा, वजन काटा, ते छोटे सिलेंडर आहेत.